मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraच्या लोकजागर एपिसोडमध्ये आपण चर्चा करूया. मध्ये जरा थोडा व्हिडिओचा प्रॉब्लेम होत असल्यामुळे पुन्हा सुरू होऊन थांबलं होतं. आता नव्यानं चर्चा करायची तर बिहारमध्ये जी काही घटना घडली ती अत्यंत अनपेक्षित अशी म्हणता येईल. कारण एक दीड वर्षापूर्वीच नितीश कुमार BJP सोडून इकडे आले होते. इंडिया आघाडीच्या स्थापनेमध्ये त्यांनी मोठा पुढाकार घेतला होता. अनेक नेत्यांशी ते बोलले होते रिजनल पार्टीच्या, आणि अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं की एक बार मरना पसंद करूंगा मगर भाजपा में नहीं जाऊंगा, ऐसा वो जो आदमी बोलता है. आणि तरीही तो लगेच पुन्हा एवढी पलटी मारतो रातोरात, हे मोठं आश्चर्यजनक आहे. भारतीय राजकारणाच्या इतिहासामध्ये पक्षांतरं बरेचदा झाली, पण नितीश कुमार यांनी सारे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. म्हणजे इतका संधीसाधू, इतका बेभरवशाचा, इतका कुटील माणूस आणि साळसूदपणाचा आणत पक्षांतर करणारा, धोका देणारा, धोकेबाजच म्हणूया, विश्वासघातकी माणूस हा भारतीय राजकारणाच्या इतिहासात मला वाटतं हा पहिला माणूस आहे. आणि खरं म्हणजे समाजवाद वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीचा तो जुना इतिहास आहे त्यांच्या पाठीशी, तरी एवढा बेईमान कसा काय होऊ शकतो हे आश्चर्यजनक आहे. पण त्याच वेळेस कसं आहे की हे सगळं ठरलेलं होतं. मोदी आणि शहा आणि नितीश कुमार यांच्यामध्ये डील झालं होतं आणि त्या डीलप्रमाणे त्यांनी आपला एजंट नितीश कुमार, आपला एजंट किंवा आपला दलाल मोदी शहांनी इकडे पाठवला होता. इंडिया आघाडीचं कसं बिघडवायचं, आतल्या सगळ्या गोष्टी माहीत करून घ्यायच्या, ते होऊ देऊ नये, अखेरच्या क्षणापर्यंत त्यांचं मनोबल तुटेल अशा प्रकारे काहीतरी डाव करून त्यांना इकडे पाठवलं असं बोललं जाते. आणि दुसरी गोष्ट अशी बोलली जाते की म्हणजे हे दलाल म्हणून त्यांना पाठवलं, एजंट म्हणून त्यांना पाठवलं, हे तर स्पष्ट दिसतेच, कारण अन्यथा काही कारण नाही. दुसरं कारण असेल तर मग खरोखर हा माणूस जितका इमानदार दाखवतो स्वतःला त्याच्यापेक्षा तो भ्रष्ट असला पाहिजे, कारण त्यांचे काहीतरी ईडीचे प्रकरण असले पाहिजे. बाकीचे घाबरत नाही, काँग्रेसवाले जसं राहुल गांधी घाबरत नाही, सोनिया गांधी घाबरत नाही, लालू प्रसाद घाबरत नाही, तो तेजस्वी यादव घाबरत नाही, नवीन पोरगा असून सुद्धा घाबरत नाही. आणि हा मात्र माणूस एवढा काही नसताना एवढा पलटी कसा काय मारतो, तर हा विचार करण्याचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे निश्चित हा जसा दाखवतो त्याच्यापेक्षा कितीतरी भयंकर भयंकर कारस्थानी अशा प्रकारची नितीश कुमार ही व्यक्ती आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे त्यांनी ऐन वेळेवरती इंडिया आघाडीला धोका देणं, मनोबल त्यांचं तोडणं, त्यांच्यामध्ये बिघाड आणणं या दृष्टीनं पलटी मारली. पण हरकत नाही, त्यांना फरक पडत नाही, शेवटी निर्णय जनतेला घ्यायचा आहे. आणि त्याच वेळेस म्हणजे जेव्हा यांनी पलटी मारली त्याच वेळेस आता तिकडे बिहारमध्ये राहुल गांधींची पदयात्रा, म्हणजे दुसरी सेमी पदयात्रा म्हणता येईल तिला, तर भारत जोडो न्याय यात्रा म्हणून तो दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आणि आता ते बिहारमध्ये आहेत आणि बिहारमध्ये त्यांच्या यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. राहुल गांधींना भेटायला एवढ्या थंडीमध्ये सुद्धा, तिकडे थंडी आहे की नाही मला माहीत नाही, पण असं असेलच, सगळीकडेच लाट आहे. आणि त्यामुळे एवढ्या थंडीमध्ये सुद्धा हजारो लोक, लाखो लोक लाखो लोक त्यांना भेटायला, त्यांना पाहायला, त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी संवाद साधायला स्वयंप्रेरणेनं राहुल गांधीच्या पदयात्रेमध्ये सहभागी होत आहेत. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की दुसरीकडे मोदी शहा कितीही आगाऊपणा करत असले, मोदी शहा कितीही हुकुमशाही पद्धतीनं चालत असले, कितीही दडपशाही करत असले, ईडी आणि बाकी यंत्रणांचा दुरुपयोग करत असले, दहशत पसरवत असले, तरीसुद्धा जनता त्यांच्या भीतीला न जुमानता काँग्रेसच्या आणि राहुल गांधीच्या पाठीमागं उभी होते आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. देशामध्ये पक्ष कोणता आहे हा भाग वेगळा आहे, पण महत्त्वाची गोष्ट कशी आहे की हुकुमशाही प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढणारा जो कोणी असेल त्याच्या पाठीशी जनतेनं राहिलं पाहिजे, कारण हा लोकशाहीचा प्रश्न आहे, देशाच्या संविधानाचा प्रश्न आहे, देशाच्या एकात्मतेचा प्रश्न आहे. कुठल्या तरी दोन चार माथे फिरूंच्या इशाऱ्यावरती किंवा माथे फिरूच्या दडपशाहीला जनतेनं घाबरता कामा नये, अशा प्रकारचा संदेश जनता या माध्यमातून देत आहे. आणि त्यामुळे परिस्थिती अशी झालेली आहे आता की काहीही केलं यांनी तरी नितीश कुमार गेल्यानंतर सुद्धा आताचे जे रिपोर्ट्स आहेत त्याप्रमाणे बिहारमध्ये यांचा सुपडा साफ होणार अशी जवळपास परिस्थिती आहे. जरी सुपडा साफ नाही झाला तरी भाजपाच्या किमान 10 जागा कमी होऊ शकतात. भाजपाच्या 10 जागा कमी होणं गरजेचं आहे. नितीश कुमारच्या किती कमी होतात तो भाग वेगळा आहे, कारण भाजपालाच मेजॉरिटी आहे 300ची. आणि त्याच्यामुळे यांच्या आता परिस्थिती अशी आहे बिहारमध्ये कमी होणार, कारण 40 पैकी 39 जागा या दोघांनी जिंकल्या होत्या. आता परिस्थिती तशी राहणार नाही. 40मधल्या 20पर्यंत जातात किंवा 25 जरी त्यांना मिळाल्या तरी हरकत नाही, पण बाकीच्या 15 जागा मात्र विरोधकांच्याकडे जातील. युपीमध्ये यांच्या कमी होतात, महाराष्ट्रामध्ये 100% कमी होणार. आणि म्हणून या तिकडे आपल्या त्याला काय म्हणू आपण बंगालमध्ये कमी होणार, इकडे झारखंडमध्ये कमी होणार, आपल्या या तेलंगणामध्ये तर त्यांच्या जास्त नव्हत्या तरी तिथे कमी होणार, त्या वाढण्याची शक्यता कमी आहे. कर्नाटकामध्ये कमी होणार, राजस्थानमध्ये कमी, गुजरातमध्ये सुद्धा कमी होणार मी सांगतो तुम्हाला, आणि आपल्या छत्तीसगडमध्ये कमी होणार. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये यांच्या जागा प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होऊन 60-70 जागा सहज कमी होऊ शकतात. त्यांच्या 60-70 जागा कमी झाल्या की तसेही ते 230 220पर्यंत साधारणतः किंवा 225-30पर्यंत राहतील. आणि अशा परिस्थितीमध्ये मोदी किंवा शहा किंवा योगी याच्यापैकी कुणीही माणूस पंतप्रधान होऊ शकत नाही. भाजपाचा दुसरा कोणीतरी होईल. पण त्यातही महत्त्वाची गोष्ट एक होते आहे की या रिजनल पार्टीच्या धोकेबाजीमुळे किंवा अवास्तव ब्लॅकमेलिंग किंवा बार्गेनिंगमुळे, अवास्तव बार्गेनिंगच्यामुळे प्रामुख्यानं काँग्रेसवरचा विश्वास लोकांचा वाढत चाललेला आहे. त्यांना काँग्रेसशिवाय काही पर्याय दिसत नाही त्यांना. त्यामुळे रिजनल पार्टी विधानसभेच्या वेळेस वगैरे त्या त्या पक्षाला लोकांनी सांभाळून घ्यावं घेतील असं एकंदरीत चित्र दिसते. पण लोकसभेच्या साठी मात्र देशामध्ये खंबीर असा एक मोठा विरोधी पक्ष असावा आणि म्हणून काँग्रेसच्या बाजूने जनमत वळते आहे असं एकंदरीत चित्र आहे. आणि असं करता करता कदाचित यांच्या याला कंटाळून आणि एकंदरीत दहशतीचा परिणाम म्हणून असं होऊ शकते की भाजपाच्या जागा 150च्या खाली येऊन जातील.
काँग्रेसच्या जागा 150च्या वर जातील, काँग्रेसच्या जागा 150च्या वर जातील किंवा निदान 100च्या वर तर जातीलच. आणि त्यामुळे एवढ्या जर जागा गेल्या तर नॅचरली काय होणार की भाजपाची सत्ता येऊ शकत नाही. एक काही का असेना पण संपूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्ष हा वाढतो आहे, वाढणार आहे, हे चित्र दिसते आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते एक महत्त्वाचा विश्वासाचा भाग असा आहे की राहुल गांधी घाबरत नाही आहे, जसं तेजस्वी यादव घाबरत नाही आहे, लालू प्रसाद घाबरत नाही आहे. आणि म्हणून काँग्रेस आणि लालू प्रसादचा RJD हा पक्ष आणि मग ते माले बिले कम्युनिस्ट वगैरे हे सगळे मिळून यांचं पानिपत करणार बिहारमध्ये. नितीश कुमार साफ होऊन जाईल. नितीश कुमारचं राजकारण जवळपास आता संपायला आल्यासारखं झालेलं आहे आणि अतिशय वाईट पद्धतीनं त्यांच्या राजकारणाचा शेवट होईल अशी जनतेमध्ये भावना आहे. आणि त्यामुळेच राहुल गांधीच्या पदयात्रेला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो फार मोठा आहे, आशादायी आहे. त्याचप्रमाणे इतर जे मोदीच्या विरोधातले पक्ष आहेत, मोदीच्या विरोधातले नेते आहेत, त्यांनी छोट्या मोठ्या गोष्टी आणि वैयक्तिक हेवेदावे थोडे बाजूला ठेवून राष्ट्राच्या व्यापक हिताच्या दृष्टीनं एकत्र येणं गरजेचं आहे. आणि नाही एकत्र येऊ शकले काही तांत्रिक अडचणीमुळे, काही स्थानिक राजकारणाच्यामुळे, तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपाला मदत होईल अशा प्रकारचं काम करता कामा नये. मोदी शहाला पुन्हा मोदी शहांच्या विळख्यामध्ये हा देश पुन्हा सापडेल असं पाप, लोकशाहीमधलं पाप कुणीही करू नये याची काळजी सगळ्या नेत्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटते. आणि जनतेची तीच भावना आहे, जनतेची तीच भावना आहे. त्यामुळे येणारे जे रिझल्ट, आतापर्यंत जे काही बरेच रिझल्ट आले तर ते सुद्धा त्याचंच निदर्शक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही राहुल गांधीकडे काही नाही, काँग्रेसकडे काही नाही असं जे आपण म्हणतो किंवा लाईटली नाही, राहुल गांधीला काही समजत नाही असा जो आपला समज आहे, राहुल गांधींनी फार अतिशय चांगल्या तऱ्हेनं स्वतःला डेव्हलप केलेला आहे, स्वतःला विकसित केलेला आहे. मॅच्युअर पद्धतीनं ते बोलतात, मॅच्युअर पद्धतीनं वागतात, त्यांना राजकारणही कळायला लागलेलं आहे. आणि हे इकडचे तिकडचे गेल्यामुळे त्यांना काही फरक पडत नाही आहे. कारण असं की त्यांच्या जवळचे सिंधियासारखे, पायलटसारखे असे किंवा आपले ते तो बरेच लोक गेलेले आहेत त्याचे, आणि त्यामुळे मला असं वाटते की त्यांना काही फरक पडत नाही. पायलट अजून आहेत, आपला हा मुंबईचा जो गेलेला आहे देवरा आणि आणखी गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे राहुल गांधी काही त्याला घाबरणार नाही, काँग्रेस काही घाबरणार नाही. आणि मला असं वाटते की 24ची लढाई ही भाजपा वर्सेस काँग्रेस, भाजपा वर्सेस मोदी आणि त्यांचं टोळकं जे आहे, विकृत टोळकं आहे, तर विकृतीविरोधी संस्कृती अशा प्रकारची लढाई होणार. देशाची लोकशाही वाचली पाहिजे, देशाची राज्यघटना वाचली पाहिजे, हा देश अखंड राहायला पाहिजे, मानवता शिल्लक राहिली पाहिजे, नीतिमत्ता शिल्लक राहिली पाहिजे, अशा प्रकारची लढाई आहे. आणि म्हणून मला असं वाटते की 24च्या लढाईमध्ये राहुल गांधी आणि काँग्रेस वाढणार, बीजेपीचा जवळपास बंटाधार होईल आणि त्यामुळे नितीश गेले तरी काही फरक पडणार नाही. एकंदरीत असं चित्र दिसते. बघूया जनतेच्या मनामध्ये काय आहे, त्याला अजून 2 महिने आहे आणि 2 महिन्यामध्ये काही होऊ शकते. आपण बघत राहा. आता इथेच थांबतो. आपण बघत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.